तर हॅलो फ्रेंड्स, तर आज आहे दुसरा दिवस आणि संध्याकाळ झालेली आहे. आम्ही स्वयंपाकाला लागलेलो होतो. तर आज आपले घट उठणार आहेत. आज खंडेनवमी आहे आणि दहावा दिवस आहे. तर आज आपले घट उठणार आहेत, तर त्यासाठी आम्ही स्वयंपाक करतोय नैवेद्यासाठी आणि नैवेद्य दाखवू, त्यानंतर तळी भरू आणि त्यानंतर मग घट उठेल. तर तुम्ही बघत राहा शेवटपर्यंत. मी स्वयंपाक काय काय केला आम्ही दाखवतो.
शिरापुरी
शिरा झाला कालच, पुऱ्या पण झाल्या.
तर
शिरापुरी आपला कालच झालता.
का कालच आमचं कन्यापूजनसाठी शिरा पुरी वगैरे सगळा नैवेद्य झालेला होता.
आपण कसं कन्या जेव घालतो मग कन्यापूजनसाठी ना.
आज बी जर केलं असतं कन्यापूजन तर चाललं असतं.
तर काय काय म्हणताय?
हा ते आहे. आजही केलं असतं तरी चाललं असतं.
नवमी आज
हा चाललं असतं बरेच,
तुम्ही आता तुम्ही सगळं तुम्ही म्हणतात मोबाईल मध्ये बघून मोबाईल मध्ये बघून.
पण नाही ना मम्मी, ते आज कसं ते दहा दिवस पडले ना, तर त्यामुळे ते समजलंच नाही ना.
हम्म. नाही, आता याच्या पुढे काय करायचं, नवव्या दिवशीच करायचं. जेव्हा घट
हो,
आपल्या नवव्याच दिवशी होतं का?
उठायचा ना,
नव्या दिवशी पण करतो ना आपण.
आपल्या नवमीच्याच दिवशी करतात.
घट याला काय करायचं, हा त्यांच्याच जवळ बसून आरती बिरती करून.
आपण एक वर्षी बघा नव्या दिवशी केलं होतं, त्यांच्या आरती घेतली, तळी भरवली ते पोरांकडनं आणि त्या दिवशीच केलं होतं बघा नव्या दिवशी एक वेळेस.
हम्म.
पण हे दहा दिवस असे एक्स्ट्रा वाढले ना, त्यामुळे थोडासा घोळ झाला.
हम्म, त्याच्यामुळे झालं.
तर चला आता तुम्ही बघत राहा.
नेक्स्ट टाइम काय करायचं, मग तसं उपवास सोडायला त्याच्यावर होऊन जात जाईल सगळ्यांचं.
हो चला चला, आता आमचा बराचसा स्वयंपाक झालेला आहे.
असं करायचं
तर पोळ्या बाकी आहे, पोळ्या बाकी आहे, पोळ्या करून घेतो आणि त्यानंतर तळणचं काढून घेऊ.
पहिले ना देवाचं नैवेद्य कर.
एका साईडला कांदे वगैरे चालत नाही त्याला.
तुम्ही आता
कुठे मला सांग.
तर इथं बघू शकताय आमटी केलेली आहे, पण याच्यामध्ये कांदा नाही आहे, लसूण नाही आहे, फक्त ओनली ऑन खोबरं, मसाले, अद्रक, कोथिंबीर आणि हिरवी मिरची असंच एवढं दळून असं केलेलं आहे.
तिथंच असेल त्या हे ना, ते काउंटर बघा तिथं असेल, ते यायला लागेल ना तळी भरायला. अद्रक.
ही कटाची काय म्हणतात ती आमटी, तशी डाळीचं पाणी वगैरे टाकून आणि शेवईची खीर केलेली आहे इथं मस्तपैकी. पुरण इथं रेडी करून ठेवलेलं आहे, असंच भांड्यामध्ये चाळून घेतलं मी आणि तसंच ठेवलेलं आहे. आता त्याच्यानेच पोळ्या करून घेणार आहे. तळण करायचं आहे, पीठ भिजून रेडी आहे आपलं. आणि दुपारी ना बटाट्याची चटणी केली, ती साक्षीने बनवलेली आहे. आता ती जर कोणाला वाटलं तर पुऱ्यांसोबत खातील. कालच्या पुऱ्या पण थोड्याशा शिल्लक आहे, आता मुली खाऊन घेतील ते. सो चला आता पोळ्या लाटून घेऊ.
पीठ नाही लागलं होतं.
डब्बा कोणता आहे?
कोणता? हा तो डबा आहे ना, तो डबा इथं याच्यावर ठेव.
याचा आधी पोळ्या म्हणजे नैवेद्य दिला गेला की नंतर मग मोठ्या पुरणाच्या पोळ्या करणार आहे.
जास्त भरला का?
काय?
राहू दे, बस ना एवढं.
हा
इथं फक्त पाण्यातच ठेवायला लागतं ना, बाकी काय नाही टाकायचं.
काय?
हे ठीक आहे ना, असं भरून ठेवलं.
हा दोन टाकायचे होते ते थोडेसे, कारण लाल पडलेत ना ते जरा दोन टाक, दुसरं पाणी टाक.
फुल टाकायचं का?
पुरणपोळी बनवत आहे, पुरणपोळी बनवत आहे.
हा?
केस मोकळी ठेवायला चांगली दिसते.
एक कोण येतं बघा मागच्या वर्षीचा ब्लॉग, त्याच्यात काय केलं दाखव ग. अरे बाई चार्जिंग जाईल ना.
हा दाखव तो रिअल रूप दाखव ना. चार्जिंग रिअल रूप हा, तिला माहित नव्हतं, तिला माहित नव्हतं,
नाही तो बरोबर ब्लॉक करायचा असं चार्जिंग जाईल ना, मग हे मोबाईल मध्ये तोंड टाकत बसतात.
तुला माहित नव्हतं. लगेच कॅमेरा केला तर लगेच.
नाही मी रिअल कॅमेरा समोर बोलते, माकड तोंडे बेटा नाही, मी रिअल आहे.
बेटा बेटा राणी राणी राणी.
चल साक्षी कशी असली
फिल्टर
राणी शेती माझी राणी. चला आता आता तळी भरणार आहोत आपण इकडे. तळी भरली की आणि घट पण आधी आरती करायची, घट हलवून घ्यायचा आणि त्यानंतर इथं तळी भरायची आहे. तर चला, आणि आमच्याच पाच पांडव आहेत. यावेळेस संजना आणि नंदिनी
जाऊ नको या
साती आसरा आहेत आज यावेळेस. संजना आहे, नंदिनी आहे, श्रेया, शिवन्या, तनू. चला आता चला.
चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया, जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, भारी पडलो आता संकट निवारी, जय देव जय देव महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवरीश्वर तारक संजीवनी, जय देव जय देव.
त्रिभुवनी भुवनी पाता तुझ ऐसे नाही, चारी
दोघं थांबा, दोघं थांबा, दोघं थांबा.
चारी विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ताला ते तू दाताला रे पावसी लवलाई, जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी, जय देव जय देव.
खंडेराव महाराज की, दुर्गा माता की, माता माता की, सप्तशृंगी माता की, संतोषी माता की, अंबे माता की.
माता माता की.
जय.
येडकोट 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 येडकोट.
आता तिथं घट हलवायचं आहे, तिथं तळी भ- तळी भरतो ना आपण, ते म्हण तळीची आरती बोलायची आहे. आता ते भंडारा, कारण तिथं बसता येणार नाही ना त्या, त्यामुळे मग हे दोघं बसले, बाकीचे सगळेजण हात लावतील. हो हा, मग तेच म्हणते, तिथं बस ना आपल्याला हे बसता येणार नाही ना, तर मुली हात लावणार आहेत. सगळ्या मुलींनी हात लावणार आहे बघा. हात लाव ओ my Khanderao. सुख करता नाही का आता?
ए मोबाईल राहू दे तुझा इकडे.
दाखव इकडं शिव.
ए, लावा हात.
नकरे, चला लावा हात.
एवढं जात हात लाव फक्त अंगाला, अंगा एवढं अंग चिकट.
अंगाला हात लावा रे, अंगाला हात लावा.
हा एवढं.
बोल सदानंदाचा
एको हर हर महादेव चिंतामण मोरया जळका जळा आसमान तारा भूमी हिरा मस्तक चिरा अंगावर शाल सदा लाल आरती करी नाना परी देववाळी. बोल सदानंद एकोट, बोल सदानंद एकोट.
बाबा का पाहताय? जाऊ का आता?
नाही.
मला असं वाटलं डॅडींना पण विसर पडलाय का? डॅडी यांच्याकडे बघताय.
घ्या.
हा तर बघ तो घट आला.
घ्या, आला रे.
मी तेच
बोल सदानंद एकोट, हर हर महादेव चिंतामण मोरया जळका जळा आसमान तारा भूमी हिरा मस्तक चिरा अंगावर शाल सदा लाल आरती करी नाना परी देववाळी. बोल सदानंद एकोट, बोल सदानंद एकोट.
सायको.
ए येड. सदानंदाचा येळकोट.
जाऊ जाऊ.
अजून एक तळी भरायची.
हा, जा तिकडे.
बोल सदानंदाचा एलकोट, बोल सदानंदाचा एलकोट.
या तीन जण आहे. हा, जा जाऊ द्या, या. हा, जा.
कुठे चालली, कुठे चालली? अगं इथं पण तळी भरायची ना.
हा, सगळ्यांना तिकडे त्या हे आहे ना,
ताट घेते,
आहेत ना या पाच,
या आहे त्या लावून
ते ताट घे, मला ताट घे.
हा या पाच जणी आहेत.
हा, लावून
कन्यापूजन आहे आज, ती कन्यापूजनला
नाही नाही
थोडं थोडं थोडं
झाली. हा
ताट एक छोटा वाला
घ्यायचं लागलं तर घेतानीच.
तो ताई छोटं ताट कोणतं म्हणताय बघा बरं.
देव धुवायला.
अं, देव धुवायला आणू का?
हम्म.
हे हवंय का?
हे द्या ना.
भैया इथं गंगाळपात्र हा ते चालेल का? मोठा
देते ना, एक दे ना. हा ते दे.
फक्त खंडेराव धुवायचे ना डॅडी आता
हे गंगाळा घ्या ना,
हा खंडेराव.
आता सध्या खंडेराव धुवायचे ना.
खंडेरावांची माळा. त्या
हा नाही घ्यायला पाहिजे ना.
नाही नाही
आता हे जे
नाही नाही, याच्यात याच्यात
नाही, एवढेच येतं देव.
दाखवा हे काय इथं.
आपला खंडेराव आहे, अं,
हे आपले कुलदेवता आहे.
तेच खाली ठेवले पाहिजे. हा नाही
चतुर्शिंगी आहे,
हे देव आहे ना आपले
इथं धुणार आहेत ना ते. हा ते खाली घे साक्षी.
कुलदेवी आहे आपली त्याच्यात.
ते आपण देव आणलेले, ते काही नाही, ते कधी पुजतो आपण.
तर आता हे देव धुवून घ्यायचे.
हे आपले कुलदेवता आहे.
हा हे धुणार आणि मग याचं इथं ठेवायची ती माळ.
मध्ये ठेव.
हम्म, हळू ठेवा, हळू ठेवा.
आपले हे खंडेराव आहेत.
कानबाई रानबाई याच्यामध्ये सगळ्या आहेत त्या.
हा तर हे सगळे आता इथं ठेवतील, डॅडी धुतील.
ते स्वच्छ धुवून नंतर
डॅडी धुणार आहेत ना.
हम्म.
हम्म. आणि मग इथं तळी भरायची आहे.
ते घ्या. हा ते घ्या गंगाळपात्र डॅडी इथं.
मला कपडा दे पुसायला.
देवाचे कापड मागायचे भैया.
पाणी आहे ते मग.
पण तिथे देवाचे कापड असतील बघ. तिथे पाण्याची बाटली होती ना.
कुठं?
अ?
हम्म.
इथं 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 ड्रॉप मध्ये.
पाणी हे पाणी आहे ना आपल्या वरती देवावर टाकायचं, देवाचं
ते काय म्हणलेलं माहितीये का, हे जे आपण देव धुतो ना आता, याचं पाणी आणि
हम्म.
हम्म.
ते घटातलं पाणी घरात
हम्म.
हम्म, सगळीकडे शिंपायचं असतं ना.
घरात शिंपायचं म्हणते.
हो. आणि ते धान आलेले ते केसांना लावतात ना म्हणतात.
हा ते केसांना लावतात उद्या.
उद्या आणि ते पूजायला पण लावतात.
उद्या धन पूजायला तेच लागतं.
आणि धन पूजायला पण उद्या.
धन पूजायला लागेल ना ते.
धन ते याला म्हणतात ते.
पण ते मला कळत नाही, उद्या करायचं ना ते सगळं.
ते काय आता मग उद्या दसरा बी म्हणताय, आज कसं काय
हा ना, बरेच लोक म्हणताय की आज करायचं, बरेच लोक म्हणताय.
तुला ते हे बघ, मी व्हिडिओ टाकला तुला बघ त्याच्यातला.
हा का?
आता व्हिडिओ बघायला तो टाइम तर पाहिजे.
अहो तुम्ही देव धावा ना, देव धावा तुम्ही
नाही नाही, आता बघ ना. नाही
तुम्हीच बघितलं असेल तर
पहिले.
देव धुरायलो मी.
तुम्हीच सांगा आता.
पहिले आता जे करायचं ते करून घ्या.
जाऊ द्या बरं, उद्या दसरा आहे ना, तर उद्या
व्हिडिओ बघायला मला
नाही नाही, बघा
दसऱ्याचं.
मला मोबाईल भेटत नाही नंतर.
आता बघा, उद्या धनतेरसला काय करता काय नाही करत ते बघा. नवमीचं काय, आज नवमी आहे.
हा ना, ह्या वेळेस ते असं एक दिवस जास्त पडलाय ना,
आजची नवमी ना बारा वाजेपर्यंत आणि नाही
आणि मी तुला एक सांगू दिवशी
त्यामुळं.
हा
मला कसं आहे, ज्या दिवशी आपल्या तिथी आहेत ना त्यांनी काय सांगितलं करा, फक्त दसरा दोन दिवस एक दिवस वाढलेला आहे.
करा. एक दिवस वाढला ना. नाही माळच वाढली मम्मी,
हा
एक माळच वाढली.
नवरात्रीच वाढली यावेळेस.
हा, नवरात्रीच वाढली म्हणजे.
काय झालं
नवरात्रीच वाढली ना. टीव्हीला पण तेच आहे ना, काल रात्री सुरू झालेली नवमी तर आज रात्रीपर्यंत आहे, असं आहे तिचं टायमिंग.
हा हो,
ते
आज सात
आज खंडे
ते दुसरं
वाजेपर्यंत होता.
नवमी बघा ना, मी तुम्हाला कॅलेंडरमध्ये बोलले होते की आज
काय म्हणले नियमा
आणि मग ते लिहिलंच आहे, नावच लिहिलंय त्यांनी खंडे नवमी म्हणून.
खंडे नवमी आहे. हा, आज खंडे नवमी लिहिलेले दहाव्या दिवशी आणि दसरा अकराव्या दिवशी पडतोय, असं झालंय ते.
हम्म. अकराव्या दिवशी पडतोय असं झालं ना ते.
त्याच्यामध्ये क आता बरेच लोक करतील, आता बरेच लोक.
एक दिवस वाढलं ते म्हणजे आता खूप वर्षातून आलंय की दहा दिवसाची नवरात्री हे पहिल्यांदा झालंय, आता खूप वर्षातनं झालंय असं.
हा ना, तेच ना. आता जे लोक म्हणतो ना नियमानुसार, ते आता दसरा आहे म्हणून दसऱ्याच्याच दिवशी करतील आणि जे
हा दसरा आहे म्हणून.
तेवढी निरंजनी
पाळतील ते पाळतील.
हे किती दीडशे वर्षातून काहीतरी पडलेलं आहे वाटतं ना
घे तिकून.
हो.
ते. हा.
बाकी काय म्हणे, तुमच्या तुमच्या पद्धतीने तुम्ही घट हलवा, तुमच्या तुमच्या पद्धतीने तुम्ही काय करा ते करा म्हणे.
आपल्या पद्धतीने मग काल घालायला पाहिजे होता, पण
हा
याला चार्जिंग करत नाही का साक्षी?
त्याच्यात लिहिलेलंच होतं अगं.
हा मग आपल्या पद्धतीने काल हल्ला असता डॅडी मग तो.
त्याला चार्जिंग करत नाही का?
नाही, हे घटाचं आणि याचं.
अरे चार्जिंग करायचं नंतर ते खराब होऊन जाईल.
पण ते आता सगळीकडे नोमीच वाढली तर
हा
शेवटला पाणी लावावं लागलं, नागिनचे पाणी नव्हते का?
दोन दिवस एकत्र केले त्यांनी, सहावा दिवस डबल बनला गेला.
हा ना.
आहेत ना नागी म्हणते आज माळा चढवायची म्हणे, ती कशात चढवायची?
हा
निंबूची.
आज लास्ट वाली होती.
आज लिंबूची चाळ.
हा, निंबू आणि
हो का?
शेवट
मग आज नऊ दिवस झाले ना, मग उद्या अजून एक आहे ना.
हा हा हा. तुम्ही कसं करताय मला नक्की कमेंट्स करून
उद्या काय तुम्हाला चढ दहावी
उद्या आज दहावा दिवस आहे, या वेळेस दहा दिवस आजच झाले.
सांगा. हे सगळं घोळ का झालेलं आहे? यावेळेस दसरा अकराव्या दिवशी पडला आहे आणि दहा दिवसाचे घट असल्यामुळे सगळं हे असं होतंय.
तो ते भंडारा तिकडे.
तर तुम्ही कसं केलं आम्हाला तर काही समजत नाही आहे.
साक्षी हे शिकवलं होतं ना बाळा घरात.
हा
बाल्टी बाजूला घे.
दे ठेवून बेटा बाहेर. हे ताटले तुटले सगळं बाहेर.
इथं तुम्हाला बसायला लागेल मग आणि
इथं बसणार ना आमच्या तिथं बसणार. तू वरती बसती.
मी वरती बसते, मला पाय बसू देत नाही, खाली उठल्याला लय जड लागू राहिलं.
Once more once more once more, परत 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 परत.
वाच फिर से बाई. हा, एक एक पाच लाख झाले.
ए ए एकदा एकदा एकदा, भारी भारी भारी, परत परत परत.
नाही नाही अरे नाही नाही सध्या नाही आहे.
वाघांची लेक.
मी एकुलता एक, मी वाघांची लेक.
माझा नातू येतो, नातू मोठा नातू आहे माझा, माझा मोठा नातू येतो.
हा,
सध्या नाही आहे.
काय करू याचं मला काय
बरं का
ये साईडने.
त्यानं लावलं
राणी टोपी नाही घातली?
राणीला टोपीच दिली नाही कोणी.
आहे ना बाई,
हे मला जाऊ दे.
राणी ढूंढले,
ते काय गुलाबी लाल काढून बाजूला ठेवून
ही राणीने पण नाही घातली. संजय राणीने.
राणी ढूंढले.
संजू तू नाही घातली?
ए परत
नंतर तुम्ही लोकांनी
दिखा तेरा प्यारा मुंह दिखा.
टोपी का दिली?
भंडारा टाकून पाया पडून घ्या का झाले.
तू पण बोल एक एकुलता एक.
ते बाई तिकडं सर
रीलच बनवा एक एक टोप्या घालून एक रील बनवा
मग काय टोपी घालून.
पाच लाख
चौघी जण.
जाऊ द्या आता त्यांना दोघांना, जाऊ दे, काय एवढं नाही आता.
नंदिनी आहे की तुम्ही झाले तुम्ही बरोबर. चल मी वरती बरोबर.
चालतं, काय प्रॉब्लेम.
चालतं चालतं, काय नाही त्याला.
सहा सात नऊ जसे असतात तसं काय प्रॉब्लेम नाही.
हो
फक्त काय असं तीन वगैरे असं.
ते लावा लागतो भंडारा.
लावा लागतो. बघा त्यांनी काय म्हटलेलं आहे, तळी भरली का जो फुलार आहे त्याचा ना उपास सोडायचा.
हा, तोच मेन आहे, त्याच्यावर उपवास आहे, तो तर मेन आहे.
हा तोच मेन आहे, फुलाराने उपास सोडायचा असतो.
आणि नंतर तुम्ही आता तळी भरली का पूजा करून घ्या.
हा
हा हा
पूजा करून घ्या.
नैवेद्य दाखवला ताई तुम्ही?
कुठं लेडीज सेक्शन मध्ये घ्यायचं.
हा नैवेद्य दाखवला ना?
लेडीज सेक्शनला.
का हो ताई नैवेद्य दाखवला ना?
हा हा, तो काय तिथे नैवेद्य नैवेद्य
हा ना, हा नैवेद्य
ठेवलं ठेवला
दाखव ग.
दाखवला आणि परत पुन्हा इथं ठेवून दिला.
तिथं ठेवून द्या आता समोर.
आवडत नाही असे काही नाही, राहू द्या
हम्म.
ट्राउझर पाहिजे
ठेवून दे
तर
तिथे ठेवून द्या आता.
मग.
इथं परत पुन्हा झाकला कारण की याच्यावरच उपवास सोडणार आहेत.
मला आता कळालं दीदीमुळे.
आणि हे छोटे जे नैवेद्य आहे ते गाईला खाऊ घालणार आहेत.
काळ्या गांड्या घेतली असती.
हा थांबा ठेवते.
चला लावा
मग तुम्ही काय घातलं आता?
येळकोट येळकोट
बोल दादा.
बोल
हर महादेव चिंतामण मोरया.
आसमंतारा
बोंबील हिरा मस्तक चिरा अंगावर शाल आरती करी नाना परी देववाळी.
सदा लाल बोल सदानंद कोट, बोल सदानंद कोट.
बोल सदानंद एलकोट झालं ना, आरती करी म्हाळसा सुंदरी, बोल सदानंदचा एलको असं म्हणायचं.
बरं, आता आला पहिल्यापासून आहेच म्हणत आलोय.
नाही नाही, मध्ये ते घालायचं ना, म्हाळसा सुंदरी, आरती करी म्हाळसा सुंदरी.
बरं ठीक आहे, घ्या.
देवा खंडेराया, माझ्या नातीची सर्दी घेऊन जा रे, एलर्जी.
कोणाची सर्दी अलर्जी?
या टोपी घाल.
बोल सदानंद
एलकोट, हर हर महादेव चिंतामण मोरया,
आसमान तारा बोंबील हिरा मस्तक चिरा
अंगावर शाल सदा लाल आरती करी म्हाळसा सुंदरी देवाळी. बोल सदानंद कोट, बोल सदानंद कोट.
हम्म, नका आता. काय टोपी नाही.
हे हत्ती काय बोलले म्हणून?
म्हाळसा सुंदरी.
ते पहिले हत्ती काहीतरी बोलले. हत्ती
अरे तो रस्ता चुकला होता.
काय बोलले?
खाली ठेवा.
स्टार्टिंग मध्ये बोलून दिलं
नाही, डॅडीने मध्ये काहीतरी गोळ केला ना ते.
नाही, ते म्हाळसा सुंदरी बोलायला सांगत होते.
हा, म्हाळसा सुंदरी.
आरती करी म्हाळसा सुंदरी, बोल सदानंदाचा एलकोट.
परत नाही बोलायचं ना आता?
अजून नाही एकदा बोलायचं ते आपण तो
नाही नाही, ते म्हाळसा सुंदरी
त्याचं भरपूर आहे.
ना, तो शब्द तो सोडून दिलेला आहे आपण, तो यायला पाहिजे मध्ये.
हो.
आरती करी नाना परी बोल सदानंद.
देव ओवाळी असं बरंच काहीतरी आहे ना.
परत बोला, परत बोला.
पहिले आपण नानापरी म्हणजे सगळ्या
आरती करी म्हाळसा सुंदरी.
नानापरी नाही का?
मग?
नाही, नानापरी काढून टाकायचं. आरती करी म्हाळसा म्हाळसा सुंदरी.
पहिले नानापरी बोलायचे.
हा.
पहिले नानापरी बोलायचे.
नाना नानापरी म्हणजे सर्व नाही, नानापरी आहे.
तो भाग नव्हता म्हणजे
म्हणजे
नानापरी म्हणजे वेगवेगळ्या पर्या.
पर्या, ओके.
पण ह्या मग आरती कोण करत? म्हाळसाच करते ना.
म्हाळसा करते.
हा, मग ते ते नाव टाकायचं.
ठीक आहे, चला.
आणि आता काय म्हणते, हे झालं का फुलारा काढायचा, ज्यांनी उपवास धरलेला आहे हा, ना आता घ्यायचं
एकदा बाहेर घ्यायचं ना?
एकदा अजून बाहेर घ्यायला लागेल.
बाहेर घ्यायचं ना. चला.
लाईट लागली बाहेर आता नाही बाहेर घ्यायचं.
चला.
ओ म्हाळसा सुंदरी, ओ म्हाळसा म्हाळसासारखी दिसू राहिली का खरंच. ए लाईट लावा ना बाहेरचा.
बाहेरचं तोच
एवढाच आहे ना.
तो होता मोठा, काढून टाकला.
पप्पांनी सगळेच काढले. आता मी कुठं जाऊ?
खुर्ची खुर्ची घेऊन.
मी मला असं वाटलं मी स्पायडरमॅन बनते ब्लॉग करायला. मी बघा कुठं उभी, वरती उभी आहे.
सगळे जा.
एक असा.
एका पायावर उभे राहा सगळ्यांनी, एका पायावर एका पायावर उभं राहा.
बोल सदानंद
हर हर महादेव चिंतामन मोर्या जळता जळा मंतारा बोंबील हिरा मस्तक चिरा अंगावर शाल साता लाल आरती करी माळसा सुंदरी ओवाळी. बोल सदानंद जय कोट, बोल सदानंद जय कोट.
चला भंडारा उधळा, भंडारा उधळा ना,
भंडारे इकडं ना.
नाही तुम्ही पडायचे आता.
बोल एक कोट जय मल्हार, बोल सदानंद जय कोट, बोल सदानंद जय कोट.
अहो काय उपासामुळे उपासामुळे बोबडी वळली का यांची?
देवानी भुतलीला बघून माझी बोबडी वळली. भुतलीला बघून नाही का माझीला सांगतो.
ए, ए, काय ग काय हसतंय?
व्हिडिओ नंतर मग तुला समजेल.
नाही मी बंद केला होता त्यावेळेस उतरायच्या वेळेस.
बरं झालं नाही समजलं.
हा मला कळतंय त्यांच्या मस्त भावना.
आता पाय पडून घ्या इथं.
चला दर्शन घ्या सर्वांनी.
हळदी लावा नाही तर नका लावू, पण पाय पडून घ्या सगळं.
चला.
तुम्ही आता ते मोबाईल काढापेक्षा खोबरं काढा, ते खोबरं फोडा ते.
अरे दम धर रे, कोणत्या गोष्टीला घाई नाही करायची.
बोल सदानंद जय कोट.
अशी घाय काय घाई करून काय मजा आहे?
बाबाचा वेगळा ब्लॉग, एकमेकाच्या ब्लॉग मध्ये घुसले.
ते आम्हाला- मला पाठावं लागेल ना, ते म्हणे आला नाही.
राहिली का तू एकमेकाच्या ब्लॉग?
कोणाला पाठवताय तुम्ही?
माणसा सुंदरी.
पापा की परी, माझा सुंदरी, पापा की परी, अजून कोणती धुलपरी.
ही प- ताटली
ही बाबा की परी आहे.
आता घट अ, घटाचं आपलं विसर्जन झालेलं आहे. आता घट हलवलं गेलेला आहे, नैवेद्य दाखवला गेलेला आहे. नैवेद्य इथं मी उचलून घेते कारण की आता तिथं फुलारा काढणार आहेत ना, नैवेद्य सध्या इथं ठेवून घेते. आता हा फुलारा काढायचा, याच्यावर सगळ्यांनी नैवेद्य अ, हे सोडायचा उपवास. आणि अशा प्रकारे आजचं आपलं घटाचं विसर्जन झालेलं आहे. आता हे सगळं काही आहे. उद्या आपण अ, दसऱ्याच्या दिवशी अ, शस्त्रांची पूजा, मुलांची वह्या पुस्तकं, पेन पेन्सिल त्याची पूजा करतो ना, तर तेव्हा ते व्हायचं, अ, बायका सगळं डोक्याला वगैरे पण लावायचं. याची माती जी आहे कुंड्यांमध्ये टाकायची, देवाला पण, हां देवाला व्हायचं. आणि पाणी आपलं घरामध्ये शिंपडायचं ना मम्मी?
हो, ते पाणी घरात शिंपडायचं.
हम्म. आणि उद्या मग देवांची पूजा वगैरे छानपैकी होईल. उद्या मस्तपैकी दसरा राहणार आहे. दसऱ्याचा वेगळा सेपरेटली ब्लॉग होईल, तर बघत राहा तुम्ही.
असं सध्या असंच ठेवून द्या असं म्हणतो.
हम्म.
ताट म्हणलं हे असं खंडेरावचं असंच तिथं
हा, हे असंच ठेवू का तिकडं?
तिथं ठेव कोपऱ्यामध्ये.
ए, थांब थांब,
आणि दोन मिनिटं ते प्रसादाचं ठेवून दे.
उचलू नको आबा, खाली घेऊन जा, वरती घेऊन जातील ते सगळं.
सो सगळ्यांचे जेवण झालेले आहेत, आमचे पण जेवण झालेले आहेत.
धान मात्र कापून ते कॅरी मध्ये घालून ठेवायचं.
तो उपवास सोडला गेला आणि फायनली आता घटाचं उद्यापन झालेलं आहे छानपैकी.
संध्याकाळी आपल्या देवांना वाढायला.
उद्या आहे दसरा, त्यानंतर मग आहे दिवाळी. असे छानपैकी असे सगळे फेस्टिवल आपला चालू होतील.
काय रे?
तर कसं वाटलंय तुम्हाला ब्लॉग मला नक्की सांगा कमेंट करून.
यारी.
साक्षीने नऊ दिवस धरलेला होता.
दस दिन के बाद.
दहा दहा दिवसानंतर साक्षीने आज उपवास सोडलेला आहे. तिने सुद्धा उपवास धरलेला होता. तर सगळ्यांची जेवणं झालेले आहेत. तन्या बसलेली आहे, शिव बसली मोबाईल धरून.
हे बघा, आम्ही कन्यापूजनला गेलो तर.
हा तुम्हाला काय भेटलं दाखवा. चुनरी पण दाखवा.
कोणाकडे गेलते तुम्ही त्याला सांग.
चुनरी वेणी भेटली, बघितली का? वेणी भेटली, मी ठेवून दिली, उद्या कसा लावून म्हटलं.
हा, उद्या लावेल, उद्या घालायचं असेल.
छान दिली वेणी मुलींना.
हा, मग उद्या मी नऊवारी साडी घालणार.
हा
काय म्हणजे तिलाच लावायचं आहे असं,
वापस मंजुलिका बनवून जाईल. नाही,
अहो, म्हणजे आहे का तुम्हाला नाही म्हणती ती.
आपण आपल्याला लावायचं. आपण आपलं प्लॅनिंग करतोय आणि ती तिचं प्लॅनिंग करते.
बघा ना. ए नऊवारी घालती तू,
जाऊ द्या, घालून जाऊ
मला नाही माहिती काय घालायचं तर.
सहावारी साडी घाल.
काय.
साक्षी बिझी होऊन जाईल ना, बरोबर आहे ना? मग तुम्हाला थोडी घालायचंय.
तू तर काय करणार नाही, मलाच घालायला लागणार.
साक्षी बिझी होऊन जाईल ना, तिचं मग सगळं जाईल ना दसऱ्याचा सण त्याच्या. नाही खरं आहे बरं का साक्षी, मला माझ्यावरून अनुभव आहे. कारण शिवण्याला जेव्हा रेडी करते ना तो ना आपलं अक्षरशः अवतार बेकार होऊन जातो, सगळा पसारा, आणि ते ना मग आपल्याकडे स्वतःकडेच लक्ष राहत नाही,
मम्मीचं आज फॅक्टरी.
त्यांना तयार करता करता आपलाच मूड चालला जातो.
मूड चालला जातो. माझं पण झालेलं आहे बरं का असं सेम. आता नाही इच्छाच नाही होत शिवण्याला रेडी कर थोडंफार.
थोडस ठीक आहे, थोडासा फार थोडं लाली लिपस्टिक बस झालं, पण एवढं असं फार सास घालत बसत जा, साडी एक तर बारीक अंग आहे, काय बसत पण नाही चांगलं.
हां आता त्या दिवशी बघ गणपतीच्या वेळेस बघ मला घालायचं होतं, पण मग यांचं तयार करत गेली, हिला साडी घातली ना नंतर मला खूप थकल्यासारखं झालं होतं, मला इच्छाच नाही झाली.
आणि आम्ही मंजुलिका.
हां मंजुलिका बनल्या होत्या तुम्ही.
आणि तुम्हाला काय थोडंसं घालतात आणि पूर्ण राडा करून टाकतात नंतर.
मग काय सगळा पसारा आवरावा लागतो आम्हाला.
नाही घालायचं, गपचूप पॅन्ट घाला.
जाऊ द्या, उद्या फक्त घाला जीन्स आणि टॉप.
ऑफ डे घाला कोणता तरी.
तो सो चला मग तुम्हाला व्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा.
दिवाळीच्या ड्रेसचं काय प्लॅनिंग? तेच बोलवलं तुला, तू तर गेलती डीमार्टला ड्रेस घ्यायला.
ए माझं पावडर
सांगन की हा कॉम्बिनेशन चांगला दिसेल.
साक्षीलाच घेऊन जायला पाहिजे तू.
हा नाही, असं नाही म्हणत आहे, खरं नाही, पण तुला माहिती नाही ते. आणि तू सेट घ्यायला पाहिजे होता. सेट खरं भारी होते ते, खरं लय भारी होते, मस्त होते.
नाही, सेट चांगले होते बरं का, मला बी आवडले होते. मला परत मन झालं,
मस्त होते खरं. मी सांगितलं तिला.
हां
मला बाई बस कर आता, नाहीतर मग साडी भेटणार नाही. <laughs> मनाला कंट्रोल केलं आणि आपलं आपलं गप्प निघालो, जे घ्यायचं होतं ते.
बाई कलर एवढा भारी होता ना तिथं.
नाही, कसं डिमांड कसं चीज आहे की माणसाला भाळवतं.
दोन होते, दोन दोन टाईप होते.
हा ते एक आहे.
चेंज डायरेक्शन चेंज
मला हे पण डीमार्टला
हा,
केली तिथं काहीतरी जीन्स आले नवीन.
कधीच नेत नाही बरं का. तुम्ही लास्ट टाइम एकदा माझा व्लॉग बघितला असेल डीमार्टचा, पण मला डीमार्टला हे पावलं टाकत नाही, कारण तिथं कसं आहे गेलं ना आपण घेतो एवढं एवढं, पण मग ते शॉपिंग ना एवढी मोठी म्हणजे बिल काउंटरवर आलो ना आपण, तर अरे म्हटलं आपण एवढंच घेतलं पण बिल बिल बघितल्यानंतर करतो अरे आपण ते
तिथं नाही बोलत मी जिथून मी घेतलेला. हा मग मी तिथंच गेलो होतो, पण एवढं चांगलं कलेक्शन आतमध्ये तू कलेक्शन तुझी चॉईस आम्हाला माहिती आहे. तुला एक गोष्ट
मला कोणतरी पाहिजे चांगलं चॉईस समोर.
एवढंच घेतलं आणि बिल एवढं कसं काय आलं, असं होऊन जातं.
आपल्याला वाटतं काही नाही, वन फोर्टी
तिचा पप्पा नाही
नंदनी होती का? नंदनी
nine, one forty
नाही
हां
विचारत नाही
nine,
नाही
आपण म्हणतो one
nine
नाही, ते बोलते सिम्पल सिम्पल सिम्पल.
forty nine आहे, वन ninety nine आहे, घ्या,
आणि पप्पा पप्पा गेले आपले
आणि मग
आपण असं करतो नाही का, तर त्याच्यामध्ये बिल जास्त होऊन जातं.
ते ढगाळा पॅन्ट घ्यायला. संजना बास्केट मी एकटी काय करू मग?
श्रेया गेली होती तिचा दिवाळीचा ड्रेस घेण्यासाठी, मुलींना घेऊन गेले होते, पण तिला काही आवडला नाही.
मग तू मम्मीला काय घेऊन गेली जर तुला एवढा प्रॉब्लेम होता घेऊन जायचं ना मम्मीला.
त्याच्यामुळे साक्षी तिला सजेशन देते की घ्यायला पाहिजे होता, छान होते, पण ते श्रेयाला पण जमत नाही आणि मी गेले नव्हते त्या
अरे बोलत होतो, तिला काहीतरी फुलाला चढायचा होता, फुलारा फुलारा करत होती ती.
एक दिवस नंतर गेले असते यार तुम्ही, एक दिवस पहिले गेले असते, घेऊन गेले असते मम्मीला पण.
दिवशी. हां, फुलारा होता आपला ना, हां फुलाराच्या दिवशी बरोबर ते गेले होते, त्या दिवशी फुलारा होता, पण नाही घेतलं तिने.
पण ड्रेस नाही भेटणार आहे मला.
जाऊ द्या, ते दिवाळीला तुम्हाला कळेलच कोणी काय काय
नाही बोलले बापा.
याच्यासाठीच घेऊन गेलते तुला ग, ए माकडा तोंडी,
घेतलंय. माझं पण साडीचा काही प्लॅनिंग नाही आहे, बहुतेक दुसऱ्या काहीतरी
हा.
याच्यासाठीच घेऊन गेलते.
गोष्टी घ्यायच्या आहे घरामध्ये, सगळे पडदे वगैरे असं
अगं ए.
आता चालू आहे का?
बेडशीट वगैरे. तर बघू, झालं शक्यतो झाली भेटली नशिबाने साडी तर घेऊ, नाही तर नाही.
तिथं पण आहे साड्या.
हा?
तिथं पण आहे साड्या.
हा तिथं पण आहेत डीमार्टला साड्या पण आलेल्या आहेत असं म्हणते मम्मी.
डीमार्टला. हम्म, स्वस्तातल्या दोनशे रुपयापासून चालू आहे.
माझं दोन भरोसे आहे, बघू झाली तर झाली, नाही तर आहे अजून जे पडलेले आहे तीच घालणार आहे मी.
कलर ऍक्टिव्ह पण आहे ना.
हां हां
कलर छान आहे. दोन दोनशे रुपयाला पण आपण असे पॅटर्न घातलेले नाही एवढे त्याच्यामुळे.
आपण यावेळेस साड्या घालू.
बघू आता दिवाळीचं दिवाळीचंच आता सध्या उद्या दसरा आहे, तर तुम्हाला ॲडव्हान्समध्ये विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा.
हा, मी पण साडी घालणार. साड्या घालून घेऊ आपण सगळे. मम्मी थांब ना.
चला तर मग भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.
नंदिनी पण, नंदिनी पण.
Bye bye, good night.